हॅलो एवरीवन वॉट आर डूइंग वरिंग अबाउट युअर चाईल्ड्स फ्युचर तर काळजी नका करू फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा बिकॉज हिअर यू गेट लर्निंग विद एक्सिलन्स क्वालिटी एज्युकेशन सायन्स बेस्ड ॲक्टिव्हिटीज प्ले बेस्ड गेम्स अँड इंटरॅक्टिव्ह लर्निंग विथ ऑल दिस मॉडर्न टीचिंग मेथड्स अँड स्ट्रॉंग पेरेंट टीचर कम्युनिकेशन देन वॉट आर यू वेटिंग फॉर लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट चेतनानगर सुंदरखेड बुलढाणा न्यूज वसा बुलढाणा जिल्ह्यातील शिगाव शहरातील एम एस सी बी चौक ते आळसणा गाव या रस्त्याच्या बांधकामाला वर्षभरापूर्वी सुरुवात झाली मात्र अद्यापर्यंत हे काम असल्यानं रस्त्याची चाळणी झालेली आहे त्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलं आहे रस्त्याचं काम तात्काळ सुरू व्हावं यासाठी आज गुरुवारी माजी नगरसेवक दिनेश शिंदे यांच्या नेतृत्वात आळसणा येथील गावकरी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि नगरपालिका कार्यालयावर धडकले होते वर्षभरापूर्वी उद्घाटन होऊन शेगाव आळसणा या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली कंत्राटदारांना रस्त्याचे दोन्ही बाजू खोदणेही टाकले आणि काम बंद पडले आता वर्षभराचा कालावधी उलटला तरी काम होत नसल्यानं आणि या रस्त्यावर वाहने चालवताना तारेवरची कसरत करावी लागत असल्यानं याशिवाय दिवसेंदिवस अपघात वाढत चालल्यानं त्रस्त होऊन आळसणा येथील गावकरी आणि या रस्त्यावर राहणारे नागरिक माजी नगरसेवक दिनेश शिंदे यांच्या नेतृत्वात गुरुवारी शेगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयावर धडकले होते या ठिकाणी नगरपालिकेच्या पत्रामुळे काम थांबले असल्याचं सांगितल्यानं संतप्त नागरिक मुख्याधिकारी सौ जयश्री काटकर यांच्या भेटीसाठी पालिकेत पोहोचले यानंतर मुख्याधिकाऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला तात्काळ पत्र देण्याचं कबूल केल्यानंतर नागरिक शांत झाले आता सार्वजनिक बांधकाम विभागाला सोमवारपर्यंत काम सुरू करण्याची मुदत देण्यात आली असून कामाला सुरुवात झाली नाही तर मंगळवारी या रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक दिनेश शिंदे यांच्यासह गावकऱ्यांनी दिला आहे सिटी न्यूज बुलढाणा ऑफिसला सर्व लोक आले तुमच्या ऑफिसला भेटाल तुम्हाला सर्कल ऑफिस बरं मग इथं उत्तर देऊ शकेल त्या लोकांना आम्हाला समाधानी कोण करू शकेल बरं तुम्ही सांगतात बरं आता त्याविषयी आपलं बोलणं झालं तो फोनवरून सोमवारी त्याच्या आधी पुष्कळ वेळेस विषय झाले साहेबांशी बोललं बोलला ना तुमच्या खामगाव ऑफिसशी बोलणं झालं आमचं तुम्ही मला सोमवारी काय शब्द दिला होता की त्या पटवारी कॉलनीच्या बोर्डवर तो गड्डा पडलेला आहे त्या ठिकाणी मंगळवारी आज मजूर नाही आहे बुधवारी ते डांबर टाकून पॅचअप करून घेतो त्याला आजचा गुरुवार आहे पण बुधवार सांगितलं तुम्ही मंगळवार तुमचं आपलं सोमवारी बोलणं झालं होतं काय साहेब आज आम्ही आळसण्यावरून रस्त्याचं जे काम अर्धवट आलेला आहे शेगावळ असणार असतं त्यासाठी इथं निवेदन देण्यासाठी का रेस्ट हाऊसला आलो होतो जवळपास वर्ष दीड वर्ष झालं रस्त्याचं कामाचं उद्घाटन सन्मान्य आमदार संजूभाऊ कुटे यांच्या अंतर्गत ते झालेलं आहे आणि उद्घाटन झाल्यानंतर थोडी कामाला सुरुवात झाली होती दोन बाजू त्यांनी खोदल्यात आणि त्याचं भरतीसुद्धा दोन बाजूला टाकली होती पण काही ड्रॅनेजचे कामं राहिलं म्हणे भूमिगत गटाराचं काम त्यामुळे कदाचित ते काम थांबलेलं होतं आणि ते आम्हाला अशी अपेक्षा होती की एक महिन्या दोन महिन्यात ते कामाला सुरुवात करतील पण परंतु दीड वर्ष झालं आज त्या रस्त्याची फारच हालाकीची परिस्थिती झालेली आहे किंवा रस्ता फार खराब झालेला आहे आणि आम्ही निवेदन देऊन देऊन थकलो बरेच वेळा आम्ही या परून आजही आम्हाला समाधानी आमची त्या त्यांच्या उत्तरात झालेली नाही काय आमची मागणी आहे की आळसना शेगाव रस्त्याचं काम लवकरात लवकरात करण्यात यावं आणि अति खिडखिड तो रस्ता झालेला आहे दोन्हीकडच्या बाजू त्यांनी त खोदल्या तयार केल्या अशी अपेक्षा होती की फार लवकर ते काम सुरू होईल पण ते दीड वर्षापासून काम खोळंबलेलं आहे तर आमची अशी अपेक्षा आहे की ताबडतोब ते काम व्हावं अन्यथा आम्ही आळसने आळसना आणि त्या रस्त्यावरचे काही जे लोक आत रहाव्याशी आम्ही आंदोलन करणार आहोत त्यात काही शंका नाही